नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या एका भागामध्ये आपण खरे गुरुजींबरोबर जे 16 संस्कार आहेत त्याचं महत्त्व आणि माहिती पाहिली. आज आपल्याला गुरुजी सांगणार आहेत या संस्कारामधला पहिला संस्कार, त्याची माहिती आणि त्याचं महत्त्व. नमस्कार गुरुजी, तुमचं या एपिसोडमध्ये, या भागामध्ये खरंच मनापासून स्वागत.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
मागच्या भागामध्ये आपण 16 संस्काराबद्दलची माहिती थोडक्यात कुठले आहेत ते आपल्या प्रेक्षकांना सांगितले. आता आपण सुरुवात करतोय की पहिला संस्कार कुठला आहे?
पहिला संस्कार आहे गर्भाधान नावाचा संस्कार आहे.
बर
गर्भ आधान नावाचा दोन शब्दांपासून तो तयार झाला.
बर.
आधान म्हणजे ठेवणे, गर्भ निश्चिती, असा तो संस्काराचा पहिला भाग आहे.
हां हां हां
ज्यावेळेला वधूवरांचा पहिला लग्न झाल्यानंतर प्रथम समागम होतो त्याच्या आधी हा संस्कार करायचा असतो.
हां
कारण या संस्काराला क्षेत्रशुद्धी असं पण नाव आहे.
हां
म्हणजे ह्या दोन ज्यावेळेला आपण विवाह संस्कार करतो तर त्या दोघांमधला जो संबंध आहे तर तो संबंध असा आहे की ती जी मुलगी असते ती पृथ्वी स्वरूपिणी असते, जमीन असते ती, आणि तिच्यावरती बीजारोपण करून नवीन वृक्षाची वाढ जशी होते त्या पद्धतीने संतती होण्यासाठी म्हणून हा जो ही संकल्पना आहे त्याच्यामधला.
हां हां हो हां
त्यामुळे त्या पृथ्वीला सुरक्षित करणं, संरक्षित करणं, त्याकरता म्हणून हे गर्भाधान संस्कार आहे.
हां बर.
त्या गर्भाधान संस्कारामध्ये त्या मुलीला तिचा जो गर्भाशय असतो त्या गर्भाशयाच्या शुद्धीकरणाचा हा विधी आहे.
हां विधी म्हणूया आपण. हां
तर त्याच्यामध्ये अजून एक महत्वाचा भाग आधी येतो.
हां
पूर्वी मुलींचं लग्न 8व्या वर्षी व्हायचं, आत्ता मुलींचं लग्न युवावस्थेमध्ये होतं, म्हणजे वयाच्या 20 नंतर, 25 नंतर असं आहे.
हां अगदी बरोबर. हो. नंतर. हो.
म्हणजे त्या मधल्या काळामध्ये पूर्वी मुलांची मुंज 8व्या वर्षी, मुलींचं लग्न 8व्या वर्षी, हे दोघे जवळजवळ समान होते.
हां हां बरोबर.
मुलांना जानवं घातलं जायचं, मुलींना मंगळसूत्र घातलं जायचं.
हां
मुलांचं पण नामकरण केलं जायचं आणि मुलींचं पण नामकरण केलं जायचं.
हां
मुलींना नाव ठेवायचे अजून एक.
बरं.
त्यावेळेला असं दोन वेगवेगळे संस्कार जरी असले तरी सुद्धा ते एकमेकांना जोडून आहेत, मुलांचे आणि मुलींचे.
हां
कारण त्यावेळेला मुलींचं वय, लग्नाचं वय 8 होतं.
हां हां
त्यावेळेला 8व्या वर्षी ती प्रजननक्षम नसायची.
हो.
त्यावेळेला ती परत लग्न झाल्यानंतर आईबाबांकडेच राहायला यायचे. ज्या वेळेला तिचं प्रथम रजोदर्शन व्हायचं त्यावेळेला ती घरी परत त्यावेळेला नवऱ्याकडे यायची. त्यावेळेला एक संस्कार केला जायचा, तर त्याला भुवनेश्वरी शांत नावाची एक शांत असते. पहिल्यांदा रजोदर्शन ज्या वेळेला होतं त्यावेळेला जर नक्षत्र चांगलं नसेल, त्यावेळेला तिथी चांगली नसेल, त्यावेळेला दिवस चांगला नसेल, तर येणाऱ्या संततीवरती आणि तिच्या एकंदरीत शारीरिक क्षमतेवरती त्याचा परिणाम होतो. त्याकरता म्हणून तसं होऊ नये, तर ती सुदृढ राहायला पाहिजे, त्याकरता म्हणून भुवनेश्वरी नावाची शांत करतात. त्या भुवनेश्वरी शांतीमध्ये गायत्री देवी, जे आपण जो गायत्री मंत्र म्हणतो, त्या गायत्री देवीचंच उपासना आहे. त्या गायत्रीलाच आपण भुवनेश्वरी म्हणून,
म्हणजे थोडक्यात गायत्री देवीचीच पूजा म्हणूया.
गायत्री मंत्राने भुवनेश्वरी नावाच्या देवीची पूजा करतो.
अच्छा.
त्या भुवनेश्वरी नावाची जी देवी आहे तर त्या स्त्रियांचं संरक्षण करणारी देवी आहे. त्या भुवनेश्वरी बरोबर इंद्र आणि इंद्राणी, म्हणजे इंद्र आणि इंद्रपत्नी असा तिघांची पूजा होते. तर त्या शांतीला भुवनेश्वरी शांत असं म्हणतात. त्या शांतीच्या मध्ये आपण आधी सांगितलं त्याप्रमाणे आयुर्वेदातले जे जे औषधी आहेत, वनस्पती आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे धान्य आहेत, ते सगळं त्या कलशामध्ये घातलं जातं. आणि त्या अभिमंत्रित केलेल्या कलशातलं पाणी नंतर त्या दोघाही वधूवरांच्या मस्तकावर घातलं जातं, म्हणजे त्याचा अभिषेक केला जातो. म्हणजे ते संपूर्ण शरीरामध्ये मुरलं पाहिजे, त्या आयुर्वेदिक औषधांनी ती शुद्ध व्हायला पाहिजे आणि ती त्या आयुर्वेदिक औषधांच्या योगाने तर तिच्यामध्ये कांती निर्माण व्हायला पाहिजे आणि तिला सर्व प्रकारचं सुख मिळायला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. तो भुवनेश्वरी शांत केल्यानंतर आत्ता काय होतं, आता तिचे प्रथम रजोदर्शनाची वेळ आधीच येऊन जाते.
बरोबर.
म्हणून आपण आता लग्नाच्या वेळेला गर्भाधान संस्कार करायच्या आधी तो संस्कार करून, म्हणजे भुवनेश्वरी शांत करून मग आपण गर्भाधान संस्काराकडे वळतो. कारण ह्या गोष्टी राहून गेलेल्या असतात, आईबाबांकडे आता होत नाही, म्हणून तो भुवनेश्वरी शांत महत्वाचाच भाग असल्यामुळे भुवनेश्वरी शांत आधी करतो आणि मग गर्भाधान संस्कार करतो. तो गर्भाधान संस्कारासाठी सुद्धा विशिष्ट नक्षत्र वगैरे असतात. म्हणजे चांगला नक्षत्र, पुन नक्षत्र असं म्हणतात, किंवा काही नक्षत्र कसे असतात की द्विस्वभावी नक्षत्र असतात. जे त्यांना ज्योतिषशास्त्राची माहिती आहे तर त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती असतात की एक चल नक्षत्र असतात, काही काही द्विस्वभावी नक्षत्र असतात, काही स्थिर नक्षत्र असतात. ते स्थिर नक्षत्र जे असतात त्यावेळेला जर गर्भाधान संस्कार केला तर संतती निश्चित होते.
म्हणून त्याकरता म्हणून त्या विशिष्ट नक्षत्रांच्या दिवशी गर्भाधान संस्कार करावा म्हणून तो संस्कार असतो. म्हणून ज्या वेळेला लग्नानंतर प्रथम रजोदर्शन होतं तर त्यानंतर खरं म्हणजे हा संस्कार करायला पाहिजे, 5व्या दिवशी, 6व्या दिवशी. गर्भाधान संस्कार सगळ्यात महत्वाचं, मी पूर्वी सांगितलं होतं तसं, त्याच्यामध्ये विष्णू देवतेची आराधना असते. विष्णूला आहुती दिली जातात, प्रजापती नावाच्या देवाला आहुती दिली जातात. विष्णू हा गर्भसंरक्षक देवता म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्याला महाभारतात जावं लागेल. महाभारतामध्ये उत्तरेच्या गर्भात जो गर्भ होता त्याचं रक्षण करण्यासाठी महाविष्णूने जो सुदर्शन चक्र चालवलं होतं, तर त्याचं रक्षण त्यांनी केलं होतं. म्हणजे आपल्याला हे पुराणांमध्ये पण दिसतं, विष्णू हा सर्व जगाचाच संरक्षक देवता आहे. त्यामुळे प्रजापती म्हणजे ब्रह्म, ब्रह्माची पूजा तर आवश्यकच आहे, नुसतं तेवढं अपेक्षित नसून त्याचं संरक्षण करणारा पण महत्वाचं आहे. कारण प्रजापतीचं निर्मिती क्षमता जी आहे तर तो गर्भावस्थेमध्ये 10 महिने राहणारा गर्भाचा गोळा असतो, तर त्याचं रक्षण व्हायला पाहिजे. तर ते व्यवस्थित रक्षण ज्या वेळेला होईल त्यावेळेलाच पुढे संतती आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे त्या विशिष्ट कालामध्ये त्याचं संरक्षण व्हावं म्हणून त्या विष्णू देवतेला आराधन करतो आपण. आणि त्यानंतर त्या मुलीच्या उजव्या नाकपुडीमध्ये अश्वगंधाचा रस किंवा दूर्वांचा रस पिळला जातो.
अच्छा.
त्या ह्याला विशेष महत्व आहे. दूर्वाच का किंवा अश्वगंधाच का, तर गर्भकोशामध्ये जो उष्णता जी वाढलेली असते तर ती कमी करणं गर्भाधानासाठी खूप महत्वाचा भाग आहे. क्षेत्रशुद्धी म्हणतो आपण त्याकरता. तर तो उष्णतेचा त्रास कमी होण्यासाठी म्हणून दूर्वांचा रस वापरला जातो. आपल्याला गणपतीच्या डोक्यावरती आपण दूर्वा ठेवतो एवढंच माहिती आहे, पण तो ज्या वेळेला धुंड नावाचा राक्षसाला मारला त्यांनी, तर त्यावेळेला मनस्ताप झाला होता खूप त्याला. त्यावेळेला पार्वतीने त्याच्या मस्तकावरती दूर्वा ठेवल्या म्हणून गणपती शांत झाला. म्हणजे दूर्वांचा मूळ उद्देश तो आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा दूर्वांचा रस त्याकरताच वापरला जातो. दूर्वा अतिशय थंड पदार्थ आहे, तर त्यामुळे दूर्वांचा रस नागपुडीतनं, आपल्याकडे अशी कल्पना आहे की उजव्या नाकपुडीमध्ये जर दूर्वांचा रस पिळलं तर तो जो जातो तो सीधा तो गर्भकोशामध्ये जाऊन पोचतो. तर त्याकरता म्हणून तो नाकपुडीमधनच घालायचा आहे, नाहीतर आपण प्यायला देऊ शकलो असतो, पण ते तसं नसून तर नाकपुडीमध्ये ते पिळलं जातं. तर नाकपुडीतनं येणारा जो काय दुर्वांचा रस आहे तो गर्भकोशामध्ये जातो आणि त्या गर्भकोशाची शुद्धी होते. आणि त्यानंतर की त्या मुलाने प्राणे ते रेतो दधामी वगैरे असं काही मंत्र आहेत की मी माझं वीर्य तुला देतो, की तू त्याचं रक्षण कर आणि त्याच्याने तुला उत्तम संतती प्राप्त होऊ दे. म्हणून या या काही मंत्र आहेत, त्या मंत्रांच्या सहाय्याने गर्भाधान संस्कार पूर्ण होतो.
पूर्ण होतो.
नंतर या सगळ्या संस्कारांचा मुख्य उद्देश असा आहे की क्षेत्र संस्कार म्हणजे स्त्री बीजाचे रक्षण, त्याचं ज्या वेळेला आपण स्त्री बीज म्हणतो तर त्यावेळेला त्या आणि पुरुष या दोघांचंही एक प्रकाराने शुद्धीकरण करणं, तर त्यांच्या उत्तम प्रकारचं त्यांना संतती होण्यासाठीचा ही पहिली पायरी आहे. तर त्याकरता इथून सुरुवात करायला लागतंय, म्हणून हा संस्कार खूप महत्वाचा आहे. आत्ता या आधुनिक काळामध्ये गर्भाधान संस्कार हळूहळू लोप पावत चाललेला आहे. तर त्याकरता सगळ्यांनी आता परत एकदा अंतर्मुख होऊन विचार करणं गरजेचं आहे, कारण आयुर्वेद शास्त्र हे गर्भाधान संस्काराला खूप महत्व देतं. ज्या वेळेला गर्भाधान संस्कार होतं त्यानंतर होणाऱ्या संततीमध्ये अनेक रोग आपोआपच नाहीसे होतात की ते संस्कारामुळे पुढे त्या बाळाच्या जन्मानंतर विशेष काही विशिष्ट रोग होतच नाही त्यांना, त्या बाळांना
सुदृढ
असं असू शकतात. त्यामुळे तो संस्कार खूप महत्वाचा असतो.
पण मग हे संस्कार करताना याला काही मुहूर्त वगैरे असतो का?
हा, तेच मी सुरुवातीला सांगितलं तसं नक्षत्र महत्वाचे असतात. ते नक्षत्र तीन प्रकारचे नक्षत्र सांगितलं, द्विस्वभावी नक्षत्र, चल नक्षत्र आणि स्थिर नक्षत्र म्हणून. ते स्थिर नक्षत्र असतात, ते त्या नक्षत्रांमध्ये काही स्थिर नक्षत्र असून सुद्धा काही शुभ नक्षत्र असतात. तर त्या नक्षत्रांच्या वेळेला जर गर्भाधान संस्कार केला तर सर्वोत्कृष्ट असतो.
म्हणजे हे खरंच किती महत्वाचं आहे. हे आजकाल आपण करत नाही किंवा लोप पावलेली आहे आणि हे व्हायला पाहिजे असं वाटतं. आता हे गर्भाधान संस्कार जे झाले त्याच्यानंतरचा दुसरा संस्कार कुठला आहे?
गर्भाधान संस्कार नंतर गर्भधारणा झाल्यानंतर म्हणजे या सगळ्या गर्भावस्थेमध्ये जो चौथा महिना महत्वाचा समजला जातो. तर त्या चौथ्या महिन्यामध्ये लिंग निश्चिती होते. तो मुलगा होणार आहे का मुलगी होणार आहे का, किंवा त्याचं शरीर सगळ्या प्रकारचं म्हणजे अवयव निर्माण व्हायला सुरुवात होते. तोपर्यंत तो एक गोळा असतो. तर त्यानंतर त्याच्यामध्ये अवयव तयार व्हायला लागतात. त्यावेळेला नेमकं तो संस्कार करायचा असतो. त्याच्यामध्ये दोन संस्कार आहेत, पुंसवन आणि अनवलोभन नावाचे दोन संस्कार. आता पुंसवन, पुं सूते असा शब्द आहे. सूते म्हणजे जन्म देणं, म्हणजे मुलाला जन्म देणारा संस्कार. असं कोणी आता म्हणेल की फक्त मुलांसाठी हा संस्कार आहे का, मग मुलींवरती त्याचा परिणाम होत नाही का? तर तसं नसून जे होणारी जी प्रजा आहे ती सुदृढ राहिलं पाहिजे.
म्हणजे मुलगा किंवा
असायला पाहिजे. हा, दोन्हींसाठी आहे. जे आपल्याला तर काहीच माहिती नसतं की काय होणार आहे म्हणून, पण होणारी जी प्रजा आहे ती अत्यंत सुदृढ राहिलं पाहिजे म्हणून त्याकरता म्हणून पुंसवन नावाचा संस्कार केला जातो. म्हणजे त्यांच्यामध्ये आपण काय म्हणतो की एक काहीतरी पुरुष किंवा स्त्री एकसारखं व्हायला पाहिजे, त्यांच्यामध्ये भेद नाही व्हायला पाहिजे. आता कसा अजून एक तिसरा प्रकार जो आहे तसं निर्माण होऊ नये जगामध्ये, म्हणून त्याकरता म्हणून हे पुंसवन नावाचा संस्कार महत्वाचा आहे. तर त्या पुंसवन संस्कारामध्ये एक प्रकाराने त्याला सांगितलं जातं की किम पिबसी किम पिबसी किम पिबसी म्हणून तो नवरा बायकोला प्रश्न विचारतो. तर ती तिच्या हातामध्ये एक दही, उडीद आणि सातू ठेवलेलं असतं. तर ती ते खाते आणि खाताना पुंसवनम असं ते म्हणते. म्हणजे जे उत्तम प्रजा निर्माण होण्यासाठीचं जे काय औषध आहे ते औषध मी खाते असं ती सांगत असते. म्हणून पुंसवन संस्कार जो आहे तर त्याच्यामध्ये उत्तम संतती निर्माण होण्यासाठी, सुदृढ सशक्त बाळ निर्माण होण्यासाठी म्हणून या गोष्टींचा महत्व असतो. तर त्याच्यामध्ये या दोन्ही संस्कारांचा म्हणून अग्नी एकच असतो. तर त्या अग्नींचा एक विशेष नामकरण पण असतात. तर मी एक विशिष्ट वेळेला किंवा एखाद्या वेळेला पुढच्या एका एपिसोडमध्ये कोणकोणता अग्नी असतो आणि त्या अग्नींचं महत्व काय ते पण मी सांगेन. की ज्या वेळेला यज्ञ करतो आपण, ते यज्ञ करत असताना असं होत नाही की काहीतरी आपण पेटवलं आणि त्याच्यात काहीतरी घातलं असं यज्ञ होत नाही. त्या यज्ञामध्ये एक विशिष्ट प्रकार आहे, पद्धती आहे. तर ते एक प्रकारचे एक बंदिस्त पद्धत असल्यामुळे तर त्याच्यामध्ये त्यांनी आधीपासून काही काही गोष्टी सांगून ठेवल्या. या यज्ञामध्ये याचं नाव असं असायला पाहिजे, अमुक संस्काराचा अग्नी जो असतो तर तो या नावाचा असला पाहिजे, दुसऱ्या संस्काराचा या नावाचा असला पाहिजे, असं प्रत्येक संस्काराला त्यांची त्यांची नावं आहेत. तर त्या अग्नीमध्ये तो पुंसवन आणि अनवलोभन नावाचा जो संस्कार करतो तर त्याचा अग्नी आहे मंगल नावाचा अग्नी. तो मंगल नावाचा जो अग्नी आहे त्या अग्नीमध्ये आपण आहुती देतो. तर त्या आहुती दिल्यानंतर तो पुंसवनम पुंसवनम म्हणून ती ते 3 वेळा प्राशन करते. तर तो आहे पुंसवन नावाचा संस्कार. आणि त्याला जोडूनच अनवलोभन नावाचा संस्कार असतो. अवलोभन शब्दाचा संस्कृत मधला अर्थ आहे पतन, पडणे, आणि अनवलोभन शब्दाचा अर्थ आहे न पडणे, म्हणजे न पडता, म्हणजे गर्भपात होऊ नये याकरता म्हणून केला जाणारा संस्कार आहे अनवलोभन नावाचा संस्कार आहे. आता हे नाव पण बऱ्याच जणांना उच्चारता येत नाही, पण त्या संस्काराचं महत्व आहे की गर्भपात चौथ्या महिन्यानंतर होणं त्या आईच्या दृष्टीने पण घातक आहे.
सगळ्यात शारीरिक दृष्ट्या सुद्धा त्रासदायक आहे. तर ते पुढच्या 10 महिन्यांपर्यंत त्याची वाढच होत राहिलं पाहिजे, बाळ कधी गर्भपात होऊन पडून जाऊ नये, तर त्याकरता म्हणून हा संस्कार मुख्यत्वे केला जातो. अनवलोभन नावाचा संस्कार जो आहे.
म्हणजे गुरुजी, योग्य संतती, सुदृढ संतती होण्यासाठी हे संस्कार खरंच खूप महत्वाचे आहेत. गुरुजी, तुम्ही आत्ता हे संस्कार सांगितले, तर मला एक नेहमी, मलाच नाही आमच्या प्रेक्षकांना ज्या महिला आहेत त्यांनाही एक प्रश्न आहे की चोरचोळी करतात, गर्भ राहिल्यावरती चोरचोळी करतात, तर तो करावा का आणि कितव्या महिन्यात करायचा आणि त्याचा आणि शास्त्राचा काय संबंध आहे?
बरोबर, खूप छान प्रश्न आहे. चोर ओटी पण म्हणतात त्याला.
हो.
सर्वेसामान्य आपल्याकडे अशी एक पद्धत आहे की गर्भधारणा झाल्यानंतर 3 महिने होईपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. अशी एक पद्धत आहे की तोपर्यंत त्याची स्थिरता नसते. जो गर्भपात होण्याची सर्वात जास्त शक्यता असते पहिल्या 3 महिन्यांमध्ये असते. तर त्यावेळेला 3 महिने निश्चित झाले हे कळल्याशिवाय बहुतेक करून कुठल्याही नातेवाईकांना आपण याबद्दल माहिती सांगत नाही. म्हणून चोर ओटी भरल्याशिवाय शक्यतो कोणालाही सांगायचं नाही. त्यामुळे तिसऱ्या महिन्यामध्ये चोर ओटी भरायची आणि नंतर मग याबद्दल लोकांना सांगायला हरकत नाही. अशी जुनी परंपरा आहे आपली. आता या सगळ्या गोष्टींमध्ये संस्कार आणि रूढी हे दोन्ही भिन्न भिन्न आहेत. रूढी हे चालीरीतींवरनं, काही काही प्रादेशिक, काही काही समाजाशी संबंधित, काही विशिष्ट प्रांतांमध्ये, म्हणजे काही कोकणामध्ये काही विशिष्ट, विदर्भामध्ये काही, कर्नाटकात काही वेगळं, उत्तर भारतात वेगळं, असं वेगवेगळ्या प्रकाराने काही रूढी पाळल्या जातात. तर प्रत्येकांचे रूढी वेगवेगळे असतात. पण रूढी आहेत म्हणजे ते शास्त्रच असेल असं सांगता येत नाही. म्हणजे रूढी स्वतंत्र असतात, शास्त्र आपल्या जो यज्ञ प्रक्रिया असते तो स्वतंत्र असतो. काही काही वेळेला दोघेही एकमेकांना जोडून असतात, दोघांचाही संबंध असतो एकमेकांशी. आता चोर ओटी जो प्रकार आहे तो
शास्त्र
नाहीये, ते रूढी आहे. ते शास्त्रांमध्ये त्याच्याबद्दल काहीही माहिती नाहीये. तर शास्त्रांमध्ये जो सांगितलेला आहे गर्भधारणा, गर्भसंस्कार झाल्यानंतर त्या मुलाच्या त्या मुलीने काय काय पद्धतीने वागलं पाहिजे, गर्भिणी स्त्रियांचे नियम काय, गर्भिणी पतीचे नियम काय, हे पण माहिती आहेत. म्हणजे असं नाही की फक्त मुलींनाच नियम आहेत, सगळे मुलांना पण तेवढेच नियम आहेत. म्हणजे ते जुन्या काळामध्ये ते सगळे सहज शक्य व्हायचे म्हणून हे सगळे पाळले जायचे. मुलाने परान्न घ्यायचं नाही, तर त्यांनी क्षौर करायचं नाही, आणि गाव ओलांडून, वेस ओलांडून जायचं नाही.
पण ते आत्ताच्या ह्याला नाहीये ते.
आत्ताच्या काळामध्ये शक्य होत नाही. पण त्या सांगण्यामागचा उद्देश असं होतं की संरक्षणाची जबाबदारी तुझी आहे, तू तिथे राहिलं पाहिजेस. म्हणजे ती गर्भधारणा झाल्यानंतर ती जी सहन करते किंवा तिला जे काही कष्ट होतील तर त्याच्यात तू बरोबरीने असलं पाहिजे, हा, तू मित्रासारखा तिच्या बरोबरीने पाठीशी राहिलं पाहिजे.
उभं राहिलं पाहिजे.
हा त्याचा मागचा उद्देश आहे. आमच्याकडे हे सगळे जे नियम सांगितलेले आहेत ना, असं रूढीमध्ये आपण असं म्हणतो की मुलीला खूप आपण सांगतो की तू सासरी गेल्यानंतर असं राहिलं पाहिजेस, अमुक केलं पाहिजेस, तर हे सगळं आपल्याला वाटतं, तसं नाहीये. शास्त्रांमध्ये उलट आहे, मुलांना नियम जास्त आहेत मुलींपेक्षा. मुलींपेक्षाही मुलांना जास्त नियम आहेत. त्यांनी अमुक अमुक गोष्टी केल्याच पाहिजेत, त्यांनी अमुक अमुक नियम पाळलेच पाहिजेत, असा नियम आहे. त्यामुळे दोघांनाही नियम असतात. तर त्या प्रमाणात ही जी चोर ओटी हा जो प्रकार
पण हा 16 संस्कारामधला आहे,
16 संस्कार नाहीये. आता हा रूढीचा भाग आहे. चोर ओटी जो आहे रूढीचा भाग आहे. आपण जे 16 संस्कार म्हणतो ते महत्वाचे संस्कार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त 48 संस्कार आहेत एकंदरीत. पण 48 संस्कार जे आहेत तेवढ्या मोठ्या प्रमाणात आता कोणाकडे होत नाही. आता 16 संस्कार होत नाही, तर 48 तर खूपच लांबची गोष्ट. त्यामुळे हे जे 16 संस्कार आहेत ते तरी कमीत कमी केले गेले पाहिजेत, महत्वाचे असतात.
गुरुजी खूप छान सांगितलं. कसा वाटला तुम्हाला आजचा हा एपिसोड नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूया आपण खरे गुरुजींबरोबर पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.